नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
गणेश पेठ श्री हिंगुलांबिका देवी मंदिर भक्तीने व विद्युत रोषणाईने उजाळला. सोलापूर गणेश पेठ येथील श्री हिंगुलांबिका देवीच्या मंदिरात आज शाकंभरी पौर्णिमेनिमित्ताने अमृत अभिषेकाने महाआरती करण्यात आली, जी फळांचा रस घालून सुवर्ण अलंकार पुष्पहार घालून करण्यात आले. सकाळी 9 वाजता होम हवन विधिवत मंत्र पुष्पांजलीने सुरुवात करण्यात आली. दुपारी 1 वाजता होमाची समाप्ती झाली. देवी मातेला नैवेद्य दाखवून भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आले. या प्रित्यर्थ सुमारे 4 ते 5 हजार किलो विविध प्रकारच्या रंगीबेरंगी फुलांनी 7 टन ऊस, केळी, खुंटे, नारळाच्या फाट्यांनी, आंब्याच्या पानांची सजावट करण्यात आली होती. मंदिरातील गाभारा व हिंगुलांबिका मातेची मूर्तीसह विविध प्रकारच्या पालेभाज्या फळांनी सजवण्यात आले होते. रात्री 9 वाजता वाजत गाजत चांदीचा उत्सव मूर्तीसह छबिना काढण्यात आले. विद्युत रोषणाई सारा परिसर उजळून निघाला होता. हे पाहण्यासाठी श्री देवी भक्तांची गर्दी मोठ्या प्रमाणात होती.